आताची मोठी बातमी, कॅबिनेट बैठकीला सुरुवात झाली. अमित शाह, राजनाथ सिंह आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात ही बैठक पार पडतीये. त्यामुळे Operation Sindoor अजूनही सुरूच असल्याचं सूत्रांनी माहिती दिल्यानंतर कळतंय. मोठी बातमी या क्षणाची, दिल्लीत परत मोठ्या घडामोडींना सुरुवात झाली आहे. पुन्हा एकदा एक मोठी बैठक दिल्लीमध्ये घडतीये. दिल्लीतल्या बैठकीकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. Saam टीव्ही तुम्हाला या संदर्भातले अपडेट्स देतीये. अमित शाह, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राजनाथ सिंह यांच्यात ही बैठक पार पडतीये. त्यामुळे मोठ्या घडामोडी पुन्हा एकदा घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. कुख्यात दहशतवादी मसूद अझरच्या ठिकाणांवर हल्ला करण्यात आला आहे. खात्मा झालाय चौदा जणांचा आणि त्यानंतर दिल्लीत पुन्हा एकदा एक महत्त्वाची बैठक पार पडतीये.
तर आपण पाहतोय पहलगामचा हल्ला घेण्यात हल्ला झाला, त्याचा बदला घेण्यात आलेला आहे आणि आता हा तर फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे अशा प्रतिक्रिया उमटताना आपण पाहतोय. त्यामुळे आता या बैठकीकडे सर्वांचं लक्ष आहे. बैठकीमध्ये आणखीन कोणते मोठे निर्णय घेतले जात आहेत, बैठकीमध्ये आणखीन कोणती मोठी रणनीती दहशतवादाविरोधात तयार केली जाते याकडे सर्वांचं लक्ष आहे. भारताने आता जगाला संदेश दिलेला आहे, दहशतवाद आम्ही खपवून घेणार नाही, दहशतवादाला जशास तसं सडेतोड उत्तर दिलं जाईल. Operation Sindoor नंतर आता ही महत्त्वाची कॅबिनेट मीटिंग होते. या कॅबिनेट मीटिंगमध्ये अमित शाह, राजनाथ सिंह उपस्थित आहेत. तर आपण पाहतोय लष्करी कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्या आता रद्द करण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून हाती आलेले कर्मचाऱ्यांना पुन्हा कामावर येण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. आपण पाहतोय तन्मय, याचाच अर्थ की यापुढे सुद्धा काहीतरी मोठं घडणार आहे आणि त्याचसाठी.
अगदी पिक्चर अभी बाकी है या वाक्याचा, या ट्वीटचा अर्थ जे एक्सवरती माजी लष्कर प्रमुख मनोज नरवणे यांनी जे ट्वीट केलेलं आहे, जे एक्सवर म्हटलेलं आहे, त्याचा अर्थ जर आपण डॉट्स कनेक्ट केले तर आपल्याला लागू शकतो अजूनही बरंच काही होणं बाकी असल्याचं म्हणता येईल. त्याला कुठेतरी वाव आहे. निम लष्करी दलांच्या प्रमुखांना सूचनाही देण्यात आलेल्या पाहायला मिळत आहेत. जे लष्करी कर्मचारी सुट्ट्यांवर आहेत त्यांच्या सुट्ट्या अचानकपणे रद्द करण्यात आल्या आहेत. त्यांना पुन्हा एकदा त्यांच्या त्यांच्या पोस्टवरती बोलावून घेण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे आजही पुन्हा एकदा हल्ला होऊ शकतो, बदला घेतला जाऊ शकतो आणि साहजिक आहे, घेतलाच गेला पाहिजे अशी सगळ्यांचीच भावना आहे. प्रत्येक भारतीयांच्या मनात ही भावना आहे, कारण सव्वीस निष्पापांचे जीव गेलेत पहलगाममध्ये आणि त्याआधी देखील असे बरेच हल्ले झालेले पाहायला मिळतात. पहलगाम हल्ल्याचा बदला भारतानं घेतला. भारतीय सैन्याकडून दहशतवाद्यांचे ठिकाण नष्ट, पंतप्रधान मोदींनी दिलेलं वचन पूर्ण केलं. दहशतवाद्यांना शोधून संपवण्याचं वचन पंतप्रधानांनी दिलं होतं, ते त्यांनी पूर्ण केलं, हे पाहायला मिळालंय अमित शहांकडून. आणि.